माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, ही गत अनेक लोकांची होते. त्यांना असं वाटतं की आम्हाला देवाच्या राज्याचं आमंत्रण आहे, आम्ही देवाच्या राज्याचे वारीस आहोत, आम्ही देवाच्या राज्याचे धनी आहोत. पण तुम्हाला आमंत्रण आहे खरं? तुम्ही देवाच्या राज्याच्या मध्ये येताय का? आणि देवाच्या आत्मिक मेजावर बसून तुम्ही ते आत्मिक भोजन घेताय का? हे महत्वाचं आहे. कारण असं आहे, आपल्यापैकी पुष्कळ लोक देवाला कधी गंभीरपणे घेत नाहीत. आमच्या डोक्यामध्ये मोठा गर्व भरून आहे की आम्ही जिवंत देवाला ओळखतो, आम्हाला पापांची क्षमा झालेली आहे, आम्ही जिवंत देवाचे निवडलेले लोक बनलेलो आहोत. परंतु प्रत्यक्षात आम्ही आमच्या जीवनात, आमच्या वागण्याद्वारे आणि आमच्या संपूर्ण जीवनशैलीद्वारे आम्ही देवाला नाकारतो आणि देवाला बाजूला करून आमच्याच गोष्टींना पहिलं स्थान देतो, हे आमच्या लक्षात येत नाही. माझ्या प्रिय भावांनो आणि बहिणींनो, जेव्हा देवाच्या आत्मिक मेजावरती यायचं असतं आणि जेव्हा देवाने वाढलेलं आत्मिक भोजन घ्यायचं असतं, तेव्हा किती वेळेला आपण सुद्धा अशा रीतीने निमित्त देतो आणि अप्रत्यक्षपणे नकळतपणे आपण देवाला नाकारतो. याचं कारण असं आहे की आपण देवाच्या गोष्टींना गंभीरपणे घेत नाही. देवाच्या आत्मिक गोष्टींना गंभीरपणे न घेता आपल्या सगळ्या शारीरिक आणि ऐहिक गोष्टी आपल्याला फार महत्त्वाच्या वाटतात. सकाळी उठणं, आंघोळ घालणं, नाश्ता करणं, दुपारचं जेवण घेणं, रात्रीचं जेवण घेणं, व्यवस्थित चांगली झोप घेणं, स्वतःचा कामधंदा करणं, या गोष्टी आपण जेवढ्या गंभीरपणे घेतो आणि या गोष्टी जेवढ्या आपण मन लावून करतो, तेवढ्या आपण देवाच्या आत्मिक गोष्टीकडे मन लावतो का?